श्री काशीखंड कथासार अध्याय अठ्ठेचाळीसावा गरुड कथा अमृतहरण. विनतेची दास्यस्थिती गरुडाने पाहिली आणि सर्व विचारले. तिने पैजेची गोष्ट सांगितली. गरुडाला अतिशय वाईट वाटले. आईच्या मुक्तीचा तो प्रयत्न करू लागला. तो म्हणाला, आई कद्रूला तू सांग की तुला जे प्रिय असेल ते माग, आम्ही देऊ. पण मला दासीपणातून मुक्त कर. कद्रूने विनतेला सांगितले, माझ्या मुलांना अमृत आणून द्या, म्हणजे ते अजरामर होतील. अमृत आणून दिले तर आवश्यकही पैजेतून मुक्त करू. गरुड आला. विनंतीने विनतेने तसेच सांगितले. गरुड म्हणाला, मी अमृत आणतो व सर्पांना देतो. गरुडाने मातेला वंदन केले आणि गगनात उड्डाण केले. खूप उंच उड्डाण केले. शरीराने तो बलिष्ठ होता. त्याच्या पंखाचा विस्तार खूपच लांब होता. सागराच्या तीरावर निषाद दिसला. गरुडाने त्याला खाऊन टाकले. गरुडाला पुढे गेल्यावर आपले प्रिय पिता दिसले. ते तप करीत होते. गरुडाला पाहून त्यांना आनंद झाला. सुवर्ण पर्वतावर गरुड बसलेला होता. गरुड म्हणाला, मला अतिशय भूक लागली आहे. माझे पोट भरले अशी व्यवस्था करा. कश्यप म्हणाला, धनेंद्र नावाच्या एका श्रीमंत व्यापाऱ्याचे काशीत राहणारे सुवर्णश्रवा व प्रसूतिवा हे दोन मुलगे पित्याच्या निधनानंतर संपत्तीसाठी आपापसात भांडत आहेत. त्यांनी एकमेकांना शाप दिलेला आहे. ते तुझे भक्ष्य होतील असे शापवचन पशुधारी विनायकाने दिले आहे. तू त्यांना अवश्य खा. महामेरू पर्वतावर त्यांचे वास्तव्य आहे. गरुड पुढे निघाला. त्याला एक प्रचंड हत्ती दिसला. तेरा योजने उंच होता. जवळच मोठ्या सरोवरात बारा योजने लांब व चौदा योजने उंच असे एक कासव दिसले. गरुडाने त्या दोघांनाही पकडले. तो एका वृक्षावर बसला. त्या भाराने फांदी मोडली. त्या फांदीवर बालखिल्य ऋषी होते. ते पडतील म्हणून गरुड उडाला व फांदी पकडली आणि पर्वताच्या पठारावर ती डहाळी ठेवली. त्यावेळी तो सुवर्ण पर्वत सुवर्णमय झाला. तिथून तो स्वर्गाकडे निघाला. पण आकाशवाणी झाली, गरुडा, तू इथे थांबू नको. क्षीरसागरात पाच अमृतकुंड ठेवले आहेत. गरुड क्षीरसागराकडे गेला. अमृताचे रक्षण करण्यासाठी तिथे इंद्र होता. परंतु गरुडाने त्याचा पराभव केला. त्यावेळी विष्णू गरुडावर धावून आले. पण त्याचेही काही चालेना. ते गरुडाला म्हणाले, तू माझे वाहन हो. गरुड म्हणाला, स्वामी, मला हेच हवे होते. माझी माता कद्रूची दासी झाली आहे. तिच्या पुत्रांना अमृत दिले तर दास्य संपेल. ते अमृत नेण्यासाठी मी आलो आहे. ते अमृत तिकडे पोचवीन व माझे स्मरण करताच मी तुझ्यासमोर सेवेसाठी प्रगट होईन. इंद्र म्हणाला, क्षीरसागरातील अमृतकलश शंकराचे आहेत. त्याने परत मागितले तर दिले पाहिजे. ते अमृत तू नेशील तर तो कोपेल. गरुड म्हणाला, मी सर्वांना अमृत आणून देण्याचे वचन दिले आहे. त्यामुळे माझ्या आईची सुटका होणार आहे. मी अमृतकलश नेऊन ठेवतो व तू पक्षिरूपाने येऊन झडप घालून अमृतकलश घेऊन जा. इंद्राला हा विचार पटला. गरुडाने अमृतकलश उचलला. कद्रूच्या पुत्रांना भेटला. गंगेत स्नान करून या व दर्भावर पाठवलेले अमृत प्राशन करा, असे सांगून सर्वांना स्नानास पाठवले. तेवढ्यात पक्षिरूपाने इंद्र आला आणि त्याने ते अमृत पळविले. सर्प परत येऊन पाहतात तो कलश दिसेनात. ते व्याकुळ झाले. तिकडे गरुडाने अमृत आणून दिले म्हणून विनता दास्यमुक्त झाली. सर्पांना गरुडाची व पक्ष्यांची भीती बसली. ते ब्रह्मदेवाकडे जाऊन आम्हाला राहावयास सुरक्षित स्थान दे, असे म्हणू लागले. ब्रह्मदेव म्हणाला, कालिया, तू यमुनेत राहा. तक्षका, तू खांडववनात राहा. वासुकी, तू शिवाजवळ राहा. ऐरावता, तू मलयागिरीजवळ राहा. सहस्रफणी, तू पाताळात राहा. सर्वांना ते मान्य झाले. गरुड विनतेला घेऊन काशीस आला. गरुडेश्वर लिंगाची स्थापना केली व विनतेला घेऊन शिवाराधना केली. शिव प्रसन्न झाला. एकविसाव्या स्वर्गात जंबूवृक्षावर गरुडाला बसण्याचे स्थान दिले. गरुडेश्वराच्या दर्शनाने पूजनाने ते सर्प विष बाधणार नाहीत, असा वर देऊन शंकर त्या लिंगात राहिले. विनतेने जेथे मनोभावे शिवाची आराधना केली तोच विनतादित्य होय. या कथेचे श्रवण केल्याने व पठण केल्याने महापापे नाहीशी होतात. शंकर पार्वती पते हर हर महादेव.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.